नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्या बापाकडं जर लई मोठा पैसा असेल ना, तर मग तुम्ही कोणतंही प्रकरण दापटण्याचा प्रयत्न करू शकता किंवा ते दापटू शकता. असे कितीतरी प्रकरण आहे की ते दाबल्या गेले आहेत पैशामुळं. पण हल्ली पुण्यामध्ये जे प्रकरण घडलं ते दाबता नाही आलं. आणि ते का दाबता नाही आलं? कारण की आज जे युग आहे ते हे सोशल मीडियाचं युग आणि या युगामध्ये जी गोष्ट पब्लिकली व्हायरल होते, पब्लिकमध्ये जाते, ती अगदी प्रत्येक सर्वसामान्याच्या मनातून एक आक्रोश निर्माण होतो आणि त्यासाठी प्रशासनाला योग्य ते पाऊल उचलावंच लागतं. आणि भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी कायदा हा सर्वांसाठी समान आहे. त्यामुळं कोणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न मुळीच करू नये. असो, तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तो मुलगा 17 वर्ष 8 महिन्याचा असताना त्याला सगळ्यात पहिले तर त्याच्या हातामध्ये 4 कोटीची गाडी, काय तुमच्या आमची गाडी त्याच्या हातामध्ये नाबालिगाच्या, तो सुद्धा दारू पेलेला असताना, या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की चला बुवा सेलिब्रेशन करायचं, तर एवढी वेळ एवढ्या रात्रीपर्यंत आईवडिलांनी, सर्वात पहिले चुकी आईवडिलाची आहे, एवढ्या वेळपर्यंत सुट्टी द्यायचं काही कारणच नव्हतं काय. आणि दुसरी गोष्ट अशी, तुम्हाला माहिती आहे ना आपली अवलाद कशी आहे, तर मग त्याच्यावर अंकुश ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, ज्यावेळेस ते तिथं गेले होते त्यावेळेस त्यांच्यासोबत ड्रायव्हर पण होता. मग आपल्याला माहिती आहे ना आपण दारू पिलेलो आहोत, तर कशाला माज दाखवायचा पैशाचा. तर त्यांनी त्या ड्रायव्हरला बाजूला सारून, हे ड्रायव्हरनी की मुलगा गाडी चालवण्यासाठी मागतोय हे ड्रायव्हरनी अगोदर सांगितलं होतं वडिलाला फोन करून, तरी वडिलांनी सांगितलं ठीक आहे त्याला चालू दे. म्हणजे काय, वडिलाला पण माहिती होतं ना की आपली अवलाद कशी आहे. नाहक त्या दोन गरिबांचा जीव गेला ना, भविष्याचे इंजिनियर होते ते, समाजाच्या देशाच्या कामी आले असते. आणि अशा पैशावाल्याच्या लेकरांमुळं गोरगरिबांचं जगणं, असे कितीतरी प्रकरणं आहे याच्या मागं झालेले. तुम्ही याच्या मागं जा आणि पहा, सर गुगल करून सर्च पहा की ज्या इम्पॉर्टंट गाड्या आहेत, VIP गाड्या, लाख हे 2-4 कोटीच्या, त्या गाड्यांनी अशा कितीतरी गरीब लोकांना चिरडलं आहे. आणि अक्षरशः त्या प्रकरणामध्ये त्यांना लगेच जामीनसुद्धा झाला आणि थोडीशी शिक्षा वगैरे झाली. पैशाच्या भरोश्यावर काहीही होऊ शकतं.
याचा अर्थ हा मुळीच नाही आहे की भारतामध्ये कायदा नाही आहे. कायदा सुव्यवस्था आहे, पण काही काही करप्ट लोक, जसं या प्रकरणामध्ये तिथले लोकलचे जे लीडर आहेत त्यांनी तर त्यांना असं वाटलं अरे बाप माझा त्यांचा जो कोणी होता ना तो चाहता, तर त्याच्यावर काय भलं मोठं संकट आलं. आणि नंतर त्याला त्या तिथल्या स्थानिक लीडरला जर कळालं की आता हे प्रकरण मोठं आहे, तर त्यावेळेस त्यांनी लगेच युटर्न मारला की नाही नाही माझी काही इन्व्हॉल्ड नाही आहे. आणि त्या मुलाला अपघात झाल्यानंतर त्याला पोलिसांनी पकडून पोलीस स्टेशनमध्ये आणलं. त्यावेळेस काय झालं तर त्याला पिझ्झा बर्गर ऑफर करण्यात आली. म्हणजे सर्वसामान्यासोबत असंच होतं का हो? नाही होत ना. मग कायदा सर्वांसाठी सारखाच आहे ना, तर मग या श्रीमंताच्या मुलांसाठी हे वेगळे पण कशासाठी? सर्वसामान्याचा प्रश्न आहे. आणि या सर्व गोष्टी त्याला एवढं खाया पियायला दिलं की म्हणजे त्यानं जी दारू पिलेली होती ते तर क्लिअर झालं CCTV कॅमेऱ्यामध्ये की त्याने दारू पिली होती ते काय, पण मुद्दाम काही गोष्टी मुद्दाम करण्यात आल्या. त्याला एवढं खायला दिलं की जे अल्कोहोल असतं रक्तामधलं त्याचं काहीतरी हे झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की मुद्दाम त्याचं जे मेडिकल करण्यासाठी जी टेस्ट होती ती करण्यासाठी मुद्दाम वेळ घालवला जेणेकरून तो नील निघावा. आणि म्हणजे असे भरपूर प्रकरणं आहेत की भरपूर अशा गोष्टी आहेत की छोट्या छोट्या गोष्टी त्यामध्ये घडत गेल्या, घडत गेल्या, घडत गेल्या पोलीस प्रशासनानं, आणि लवकरच यातील पीडितांना न्याय मिळणार आहे. त्यासाठी काय वाटतं, न्याय मिळेल की नाही?
जे गाडी चालवत होता त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिनमध्ये फेकली. एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली, त्याचेवर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनाईल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली. ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले ते श्री हरी हलनोर जे CMO होते, ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले, त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती.
आज रोजी त्या लेकरांना न्याय मिळालाच पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना एकत्रित येऊन न्याय मागायची गरज आहे. उद्या कोणीही श्रीमंताचा माजलेला मुलगा, सॉरी हा शब्द चुकीचा आहे तरी मी वापरतो, कारण की काही एवढी श्रीमंताची, गर्भश्रीमंताची मुलं आहे की त्यांना म्हणजे अक्षरशः गरिबाला ते म्हणजे रस्त्यातलं ढेकूळ समजतात. चुकीचं आहे. असो, तुम्हाला यावर काय वाटतं? या प्रकरणामध्ये पुढं काय होईल आणि पोलीस प्रशासन योग्य तो निर्णय यामध्ये लावू शकेल का, का आणखीन काही यामध्ये करण्याची गरज आहे? तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा काही गोष्टी आपल्या सभोवताली जर घडत असेल तर त्यावर अंकुश बसायला पाहिजे. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी आणखीन एक नव्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.